आजकाल सगळेच आपल्या आयुष्यात इतके व्यस्त झाले आहेत ना, काम, शहराची धावपळ, मोबाईल, सोशल मीडियात हरवलेलं हे सगळं जग. पण या सगळ्याच्या गोंधळात एक ठिकाण असतं जे आपल्याला पुन्हा जिवंत करतं आणि ते म्हणजेच गाव, आपलं गाव. आणि म्हणूनच दरवर्षी मी, माझं कुटुंब, माझी भावंड, आम्ही सर्वजण मिळून वेळ काढून मामाच्या गावाला जातो म्हणजे जातो.
जेव्हा तुमच्यासोबत एक ऍडव्हेंचरस आजोबा असतात तेव्हा तुमचा रस्ता असा असतो. शो रस्ताच नाही, <laughs> पूर्ण अडचणीत.
तर ह्याची गोष्ट मी सांगते काय झालं. आमच्या शेडवरून, म्हणजे जो शेतातला घर आहे तिथून जे आपण गावातलं घरमध्ये जातो त्याच्यासाठी एक चांगला रोड आहे. पण मला असं काहीतरी मधून वगैरे ॲडव्हेंचरस पाहिजे होतं. तर मग माझे आजोबा, आम्ही नाना म्हणतो, ते म्हणले चला माझ्या पाठीमागं. म्हणून आम्ही आम्ही अशा रस्त्यातून आलो आहे जिथं खरं सांगू वाटच नाही आहे, फक्त ऊस आणि ऊसच आहे. मग एक kind of you know adventurous नाना आजोबा भेटलेत मला की नाही, ते खूप करामती आहेत गाईज. म्हणजे त्यांना काही काही करायला आवडतं आणि जास्त विचार करत नाहीत, ते करायचे तर करायचे अशातला भाग आहे त्यांचा.
तिसरं दुखायले तुम्हाला छंदच आहे तो काही बी करायचा, दुसरं काय नाही. आल्याला चपात्या करू लाग म्हणलं तर ही तर म्हातारी बसली डंगरी आणि फोटो काढायचं येड.
तू मला म्हणलीस चपात्या कर?
हा.
अय्यो, मला वाटलं खा म्हणलीस.
खा बी म्हणलं, आधी जेवण पुन्हा करू लाग म्हणलं होतं.
आणि सर्वात जिव्हाळ्याची गोष्ट गावातली म्हणजे आपल्या आजीच्या हातचं जेवण आणि तेही चुलीवरचं. काय कॉम्बिनेशन आहे गाईज, लिटरली खूप भारी वाटतं. आणि त्यात थोडीशी अशी मजा मस्ती सुरू असेल तर मग काय, तो गोडवा निर्माण होतो तो वेगळाच. मला तरी पर्सनली खूप आवडतं.
मान कर वाटलं कर, नाही तर शांत बस जा.
हा हा
हा, माझ्या नरडेत घास बसायले तू तुझ्या योगानं.
हा ना ना अजून एकदा.
काय येड्यावरी समजे लेकर मला माग.
ऐक इकडे काय ही हात माझा उचललाय, मला काय कर उठवून बसव.
नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला माझ्या अवतारावरून कळलं असेल आम्ही शेतात आलेलो आहे गार्डनवरून आणि थंडी खूप आहे, वारं जास्त होतं, त्याच्यामुळे आम्हाला असा माझा अवतार झाला आहे. बाय the way, आपण गावात आलो आणि पोहलो नाही म्हणजे झालंच काय, तर त्यामुळे कंपल्सरी गाव प्लस पोहणं is equals to enjoy असतोच. आणि आज मी आणि माझ्या मामाची पोरं, मामा सगळेजण आलेलो आहोत या विहिरीवर पोहायला. आणि आता आम्ही इथं ह्यांचा व्यायाम सुरू आहे, आमचं इथं पोहणं आता होणार आहे. तुम्हाला मी आधी विहीर दाखवते, खरंच खूप भारी आहे. आणि लिटरली मला पर्सनली गावात आल्यावर ही गोष्ट खूप छान वाटते, पोहणं. ऐक friends, one of the best thing की आम्हाला विहीर भारी भेटली आहे.
अगदी ते विहिरीचं जाऊ दे, पण कसलं सदर जवळ आहे बघ.
म्हणजे
सदर ह्याच्यावर जर पडलं की माणूस मरतय.
हा, हे टेकायला पाय साईडला कोंब हे आहे ना, मस्त आहे. तर ही येतील पोरं इथं.
उगाच आहे बा जरा.
अजून एक माझा भाऊ आणायला गेलाय दोघांना, कारण का गाड्या दोनच होत्या आमच्याकडं, त्याच्यामुळे.
मंडळी, खरं सांगायचं तर आम्ही सगळे शहरात वाढलेले मुलं मुली, ठीक आहे, तरी आम्ही गावी आलो तर गावची माती म्हणा, आजी आजोबा, मामा मामी, त्यांची मुलं, हे सगळं गावातली लोकं आम्हाला इतकं आपले वाटतात ना की इथं आल्यावर आमचं मन लगेच सेटल होऊन जातं, याच मातीत रुळायला लागतं.
उघडे बंबे गुडण्या आवर गुडण्या,
दिवसभर इथे लहान मुलं खेळतात, बागडतात, शेतात काम करतात, त्यांच्याकडे बघून असं वाटतंय खरं जीवन तर हे वर्तमानात म्हणजे प्रेझेंटमध्ये जगण्यातच आहे. आपण उगाच फ्युचरचं टेन्शन घेऊन बसलेलो असतो. त्यात आजी आजोबांसोबत शेतात काम करणं म्हणा, छोटी छोटी एक कामं एकत्र येऊन करतात, ते बॉन्डिंग जे तयार होतं त्याची मजा वेगळीच आहे.
अरे आवरा
आणि खूप लहान लहान गोष्टीत खूप मोठा लेसन देऊन जातात हे गावामधले वेगवेगळ्या गोष्टी.
पुढं मार. ओ सुनीता
आम्ही पाच सहा जण आणि आधीच तिथं असणारे थोडे जण म्हणजे एक पंधरा वीस जणांची फॅमिली होते, तरी एवढ्या सगळ्यांचं रोजच्या रोज जेवण बनवणं, कुठल्याही मामीच्या चेहऱ्यावरती कुठलाही थकवा जाणवत नाही, चुलीवरचं साठवलेलं धान्य, इतका प्रचंड आपलेपणा असतो ना गावात, मी नाही सांगू शकत.
चला, गरम आहे ना गुडण्या? लवकर लवकर गुड्डे, अगं आवर शिव.
किंवा शहरात बघा ना, आपले दोन घरे पाहुणे, दोन जरी पाहुणे घरी आले ना तरी गडबड होते, पण गावात मात्र बापरे तुम्हाला समजणार नाही, इतकं स्मूथ आणि सिम्पली होऊन जातं ना, एक खूप छान वाईब्स येऊन जातात.
बजरंग बली की जय. अगं
आणि त्यासाठी आम्हाला तरी गाव नेहमीच आपुलकीचं आहे आणि वाटतं आणि राहणारही आहे.
तेच की छोटे गुड्डे आवर.
आणि गावामध्ये तर खूप गोष्टी आम्हाला हेच खरं आयुष्य आहे हे शिकवून जातात. तर तुम्हाला माझा व्लॉग आजचा कसा वाटला हे मला नक्कीच सांगा आणि तुमच्या काही गावच्या आठवणी असतील त्याही आपल्याला कमेंटमध्ये कळवा.
वन.
आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
ए आवरा की पोरींनो.
जय हिंद.
हे आमच्यातला सगळ्यात छोटा मेंबर आहे गुड्डी. अरे सोने जरा पुढं मारायची, तेच की एवढ्या जवळ मारू नको.
तू तर मार बाई पलीकडे.
बघ की केवढ्या जवळ मारलं. चोकोली लांब मार.
लांब मार.
सगळ्यात घाबरट ह्यो आणि अजित, आमच्यातले दोन मेंबर लय घाबरट आहेत. हे तोंड बघा.
मी पडले.